तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगवर. आणि आपण आता एक नवीन व्लॉग घेऊन आलेलो आहोत. आपण आता आरतीला जात आहोत आणि तुम्ही बघू शकता, आपल्यासोबत आपली सगळी मंडळी आहे. आणि आता आपण रोडवर आलेलो आहोत. तर आता आपण श्रीराम ढवलाकडे आरतीला आलेलो आहोत. या घरातून आरतीला पहिली सुरुवात होते. मंडळी, आता आपण दुसऱ्या आरतीला सुन्या ढवलाकडे आलेलो आहोत. आता आपण तिसऱ्या आरतीला गंगाराम भिसेकडे आलेलो आहोत. आता आपण आपल्या घरी आलेलो आहोत आणि चौथी आरती आपल्या घरी असते, म्हणून मी आता व्हिडिओ काढत नाही आहे, कारण मला आरती घ्यायची आहे. तर आता आपण पाचव्या आरतीला पप्पू भिसेच्या घरी चाललेलो आहोत.
कोण बोललं तर मी आहे.
कितीच पाच.
देवा येती तुझ्या भक्तिभावाने देवा तुझला भक्ताने पूजला, भक्तिभावाने देवा तुझला भक्ताने पूजला. अहंकाराचा धूप जाळिला, अहंकाराचा धूप जाळिला, तुझ्याकडे पाया लाविली लेकराची माया.
कै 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 नाचत यावे रंगनी गणराया. कै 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 नाचत यावे रंगनी गणराया. ओवाळू आरती.
तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मा गणेश. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
आज बबन ढवल्याकडे आरतीवाल्यांना जेवण आहे मित्रांनो. तर आज आपण झूम मज्जाच करणार आहोत. तर मंडळी, तुम्ही बघू शकता, सुन्या काका केलीची पानं लावतोय जेवायला. तर आता मंडळी पानं लावून झालेली आहेत. आता एक एक करून आहे ना पानांवर जेवण वाढणार. तर पहिला भातवाला बंडेला आलेला आहे, त्याच्यावरती डालवाला आलेला आहे, त्याच्यावरती लोणचं वगैरे असे सगळे येतील, पापड वगैरे देणारे. आणि आता पहिली पंगत बसेल, पहिल्या पंगतीच्या नंतर दुसरी पंगत बसेल, अशा खूप पंगती आहेत. आपण पण मंडळी पहिल्याच पंक्तीला बसलेलो आहोत, कारण गावाला काय पंक्तीची मज्जाच वेगळी असते जेवणाची. तर तुम्ही बघू शकता, इथे पापडवाला पापड देत आहे. दादा भात, दादा भात. मित्रांनो, आपल्याला बंड्या दादानी भात वाढलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, बंड्या दादा भात वाढत आहे. इथे नली पण आहे. तर मंडळी, पंक्तीमध्ये जेवणाची मज्जाच वेगळी असते. तर तुम्ही बघू शकता.